उपक्रम आपण आधीच भरपूर केलेले आहे. म्हणजे माझ्या वॉर्डमध्ये, वॉर्ड नंबर 18मध्ये असं एकही गोष्ट राहिलेली नाही की आपले कुठले काम राहिलं आहे किंवा कुठलं गटर ओपन आहे किंवा कुठलं रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. किंवा आपण मी जे म्हटलेले की जेव्हा आम्ही आलो त्यापासनं ई टॉयलेटचा जो प्रश्न होता तो आम्ही दोघी मिळून तो सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे ते एक तो प्रश्न सुटलेला आहे. असं बघायला गेलं तर काही काही ठिकाणी जे काम बाकी असेल, बाकी म्हणजे काय पावसामुळे झालेली थोडी नुकसान असेल तर त्याचं आपण काम आता आताही चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे उपक्रम ही पहिलेही घेतलेले आणि आताही चालू आहे. शिबिर अनेक आपण घेतलेली आहेत, त्यामुळे ते सगळं चालूच आहे. सगळेच सक्षम असतात आपल्या आपल्या स्थानी. तसं मी माझ्याबद्दल म्हणेन की महिलांच्या प्रश्नांसाठी मी नेहमीच अग्रेसर राहिलेली आहे. महिलांसाठी जेव्हा जेव्हा मला वाटलं की मी जे माझं उपक्रम चालवले आहे, अजूनपर्यंत चालू आहे, आता येत्या रविवारी ते होणार आहे. मी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या किंवा माझ्या एरियात असणाऱ्या किंवा आपल्या पनवेल शहरात असणारे प्रत्येक ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये जाऊन आम्ही काउन्सिलिंगचे वर्ग घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी पक्ष किंवा असं काही इतकं धरून बसली नव्हते की आपण पक्षा थ्रू काय करतोय किंवा पक्षाचं नेतृत्व म्हणून मी करते असं नव्हतं. तर मुलींना कसं सुरक्षित केलं जाईल हा प्रश्न माझ्याकडे पहिले होता, कारण मागच्या वर्षी राज्यात भरपूर रेप केसेस किंवा अब्यूज होत होता, असं हे केसेस चालू होते. त्यावेळी मी तेव्हाच माझ्या मनात आलं होतं की आपल्या सगळ्या शाळेमध्ये जाऊन सगळ्या मुलींना काउन्सिलिंग करणं हा माझं काम होतं. त्याच्यात थोडंसं माझं एज्युकेशन झालेलं आहे म्हणून त्याबद्दल मला माहिती आहे आणि मी माझ्यासोबत सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट शिकलेल्या मुली किंवा असं घेते आणि त्यांना सोबत घेऊन जाऊन ती राईट पाथ त्यांना दाखवण्याचं माझं काम आहे. आणि म्हणून मी आतापर्यंत जवळजवळ 25,000 मुलींपर्यंत किंवा जास्त पोचलेली आहे की ग्रामीणमधल्या शाळा असू दे, ZPच्या शाळा असू दे, पनवेलमधल्या अनेक, मग त्याच्यामध्ये उर्दू स्कूल्स असू दे, आपल्या VK high school असू दे, अशा सगळ्या शाळेमध्ये जाऊन प्रत्येक मुलींशी 1 to 1 मला बोलता येईल आणि त्यांना कसं सुरक्षित करता येईल ह्याचा प्रयत्न मी केलेला आहे. अनेक रोडवर आपण म्हणतो की डाऊन टू अर्थ आपण नगरसेवक असला पाहिजे. नगरसेवक हा रस्त्यावर काम करणारा माणूस असतो, त्यामुळे कधीही रात्रीचे कुठलेही फोन आले तर आम्ही दोघंही, आम्ही आणि माझे मिस्टर हे दोघंही अग्रेसर असतो की कुठलाही फोन आला, काही झालं तरी पहिले आम्ही जाऊन तिथे बघणं हे आमचं काम आहे. आमचे फोन्स कधी बंद नसतात. असं कधीच झालं नाही की माझा फोन स्विच ऑफ लागला आणि मला कोणी फोन केला आणि मी तिथे पोचली नाही. कुठल्याही पोलीस स्टेशनला केस आली असेल, मग ती माझ्या एरियात घडलेला रेप केस आलेली असेल, मग त्याचा पंचनामासाठी रात्रभर तिथे बसणं, हे सगळे असे कित्येक जणी कामं असतात की घरगुती भांडणं असतात किंवा ॲक्सिडेंट असतात किंवा कोरोनाच्या वेळी झालेले हॉस्पिटलाइज करणं होतं, हे सगळ्यासाठी मी भाग घेतलेला आहे किंवा माझ्या मिस्टरांनी भाग घेतलेला आहे. तर मला असं वाटतं की ह्यामुळे हेच काही काही मुद्दे असतात की लोकांना असं वाटतं की नगरसेवक हा हाक मारली का आला पाहिजे आणि त्यासाठी मला असं वाटतं मी योग्य आहे. मग तो पाण्याचा प्रश्न असला तरी टँकरची सेवा देणे किंवा महानगरपालिकेला फोन करून पाणी का कमी येते हे सगळं बघणं, हे सगळं आम्ही बघत आलेलो आहे. अजूनपर्यंत माझं ते काम चालू आहे. आमची टर्म संपलेली आहे, त्यानंतर सुद्धा 3 टर्म आम्ही 3 वर्ष त्याच्यावर गेलेली आहेत आणि माजी असलो तरी आजीसारखं आम्ही कामं केलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं मी एक योग्य उमेदवार आहे. पण आता शाळेमध्ये जास्त घडते, त्यामुळे आपण स्कूल्समध्ये मला वाटतं आपण एक एक मेंटर ठेवणं कंपल्सरी आहे, ठेवलं पाहिजे. हे पालिकेकडून पत्र जाणं किंवा राज्य सरकारकडून पत्र जाणं हे मला वाटतं बंधनकारक ठेवलं पाहिजे की प्रत्येक स्कूलमध्ये हे मेंटर असलं पाहिजे. मेंटर ह्यासाठी असतो की जेणेकरून त्या मुलींना जर त्रास होत असेल तर त्या मेंटरला ते सांगतात आणि त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाते. मला वाटतं ते महिलांसाठी मी जास्त करेन. मग आपण माझ्या वॉर्डात येणारे वडाले तलाव आहे, वडाले तलावाच्या इथे असुरक्षिता खूप बघायला मिळते रात्रीच्या वेळी म्हणा किंवा जिथे रिमोट एरिया म्हणजे वडाले तलावाच्या भोवती जो वॉकिंग एरिया ठेवलेला आहे तिथे काय काय ठिकाणी असं आहे की तिथे खूप गर्दुले बसलेले असतात, मग तिथे पोलीस ठेवणं आणि ती सुरक्षा मला वाटतं चालू केलेली आहे आपण, पण त्याच्यात जरी वाढवता आली तर वाढवू. आणि आपण CCTVचा एक प्रयत्न करणार आहोत की हाय लेवल म्हणजे जी थोडंसं उंचावर CCTV बसवणं जेणेकरून ते ट्रॅक करू शकतात पोलीस बसल्या ठिकाणी. हे सगळं सुरक्षितता मला वाटतं महिलांसाठी करणार आहोत आम्ही. मला वेगळं बनायचं वगैरे असं काही नाही, पण सगळ्या नगरसेविका म्हणला सगळ्या महिला हा एकच प्रयत्न करत असतात की आपल्या नागरिकांना आपण सुखसोयी कशा देऊ शकतो. पण मला असं वाटतं मी ज्याप्रमाणे महिलांसाठी काम करत असते, कुठल्याही महिलांनी काही कुठल्या ह्याच्यामध्ये तिला अवॉर्ड मिळाला असेल किंवा तिने तिचं टॅलेंट दाखवलं असेल तर त्या महिलाला भेटणं किंवा तिच्याबद्दलची माहिती काढणं. आणि मी तसं जसं म्हणाल की मला सगळ्यात मोठी माझी जिम्मेदारी आहे की आपल्या ज्या यंग मुली आहेत त्यांना सक्षम बनवणं, त्यांना सुरक्षित बनवणं.